प्रत्येकाचं स्वतःचं असं वैशिष्ट्य आहे. आता एक नॉर्मल उदाहरण घ्यायचं, फ्रीजचं काम काय आहे तर शीतपेय आहे, ते थंड करतं वस्तूंना. AC आपल्याला थंड हवा देते. TV आपल्याला आपल्या मनोरंजनासाठी आपण यूज करतो. मिक्सर ग्राइंडर ग्राइंड करायला यूज करतो. असं प्रत्येकाचं वेगळं वेगळं कार्य आहे. पण आपल्याकडनं कोणती चूक होते, आपण कुठचा तरी एकच मंत्र घेतो आणि तो जप करत असतो. आपल्याला पैसा हवा असेल तरी आपण तोच मंत्र जप करतो. आपलं लग्न होत नाही तरी आपण तेच करतोय. काहीतरी मानसिक ताणतणाव आहे आपल्याला तरी आपण त्याच मंत्राचा जप करतोय. आणि समजा आपल्याला काहीतरी मोठं संकट आलंय आपल्यावर तरी आपण एकाच मंत्राचा जप करतोय. असं करून चालणार आहे का? नाही. तर प्रत्येक परिस्थितीसाठी, प्रत्येक संकटासाठी वेगवेगळे मंत्र आहेत. त्यावेळी त्या त्या मंत्राचा जर आपण जप केला तर आपल्याला त्या संकटातून बाहेर पडायला लवकर मदत होते. जसं की सगळ्यांना माहीत आहे की देवासाठी म्हणजे आपण आपल्या मनशांतीसाठी किंवा मानसिक ताणतणाव असेल, आपल्याला स्ट्रेस येत असेल, आपलं इरिटेशन होत असेल, राग राग होत असेल, तर तशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, तर अशा वेळी आपल्याला ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट जर कोणता मंत्र असेल तर ओम नमः शिवाय. त्यानंतर फायनान्शियलसाठी म्हणजे आपल्याला आर्थिक परिस्थिती आपली सुधारावी, आपल्याला लवकर लवकर कामे व्हावी, आपल्याला भरपूर सगळा पैसा यावा, सगळे आपले दागदागिने व्हावे किंवा मोठमोठ्या प्रॉपर्टी आपण घ्याव्या अशा आपल्याला वाटत असेल, म्हणजे काय फायनान्शियल ग्रोथ, अशी जर ग्रोथ आपल्याला हवी असेल ना तर त्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः सोबत ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी भ्यो नमः हे मंत्र जप केला पाहिजे. आता मी दोन मंत्र काय सांगितले, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा श्री विष्णूंचा मंत्र आहे आणि ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी भ्यो नमः हा महालक्ष्मीचा व्रत आहे. आपल्याकडे जर महालक्ष्मी आली पाहिजे तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपल्या घरी विष्णू स्थायी असणं गरजेचं आहे. जर विष्णू तुमच्या घरी स्थायी आहेत ना तर महालक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाणं शक्यच नाही. जिथे विष्णू तिथे महालक्ष्मी आहेतच, जसे नवरा तिथे बायको ही आहेच. तसंच म्हणून जर तुम्हाला पैसा पाहिजे, तुम्हाला आर्थिक प्रगती हवी असेल तर या दोन मंत्रांचा एकत्र जाप करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर समजा तुमचं लग्न होत नसेल, लग्नासाठी आपल्याला हे दोन मंत्र म्हणून उपयोग होणार आहे का? ओम नमः शिवाय किंवा ओम ह्रीं श्री महालक्ष्मी भ्यो नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रांचा जप करून आपल्याला लग्न ठरणार आहे नाही, तर त्यासाठी वेगळा मंत्र आहे. लग्नाला विलंब होत असेल तर ओम कात्यायन्यै नमः हा मंत्र आहे. या मंत्रांचा कंटिन्यू 45 दिवस जर तुम्ही 108 वेळा जप केला ना, मी म्हणते 108 कशाला, जेव्हा वेळ मिळतो तेव्हा वेळ तुम्ही जर या मंत्रात जप केला तर त्याचे रिझल्ट खूप चांगले मिळतात आणि 90 दिवसाच्या आतमध्ये तुमचं लग्न होऊन जातं. समजा आपले शत्रू असतील आणि शत्रू काही कामामध्ये अडथळा निर्माण करत असतील, समजा कोणीतरी बिझनेसमॅन असेल आणि ऑब्व्हियसली त्यांचे शत्रू असतात, तर ते काय करतात, काहीतरी नवीन नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आणत असतात आणि त्यांच्यामुळे आपलं सेल होत नाही.
एखाद्या दुकानात असू दे किंवा बाकी काही असू दे, शत्रू या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळतो ना, काहीतरी शत्रू तुम्हाला त्रास देतोय, तर त्यासाठी शत्रूसाठी खूप सुंदर असा मंत्र, शत्रू अडथळा दूर करण्यासाठी ओम क्रीम कालिकाये नमा हा मंत्र आहे. या मंत्राचा जप करा, जेणेकरून शत्रू तुमच्या कामाच्या मध्ये येणार नाही, म्हणजे तो तुम्हाला विसरूनच जाईल. म्हणजे तो जे काही तुम्ही काम करण्या अगोदर स्वतः करत होता किंवा काहीतरी अडथळे निर्माण करत होता, ओम क्रीम कालिकाये नमा या मंत्राचा जप जर केला तर शत्रू कधीच अडथळे निर्माण करणार नाही. त्यानंतर अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलं अभ्यास करत नसेल, शिकण्यात काही अडथळा येत असेल, फीस भरली जात नाहीये त्यामुळे शिक्षण थांबत असेल, मुलं आजारी पडतायत त्यामुळे शिक्षणामध्ये काहीतरी अडचण येत असेल, मुलाचं मन लागत नाहीये शिक्षणामध्ये, तर अशा शिक्षणाशी संबंधी काही प्रॉब्लेम येत असेल तर ओम एम सरस्वते नमा या मंत्राचा जप केला पाहिजे. मुलाने सुद्धा आणि आईने सुद्धा. आईने मंत्राचा जप करत असताना एक स्विच वर्ड पडतो एस करून, ACE S बोलला जातो. या शब्दाचा उच्चारण सुद्धा मुलाचं कपडे किंवा त्याची स्कूल बॅग, पुस्तक काही पण त्या मुलाशी यूज केलेले एखादी वस्तू जर घेऊन जर आईने त्या मंत्राची चॅन्टिंग केली ना तर त्याचा फायदा सुद्धा त्या मुलाला मिळतो आणि मुलाचं मन लागतं. आपण स्विच वर्डकडे न जाता आपण जर मंत्रांकडे आहोत तर ओम एम सरस्वते नमः हा सर्वोत्कृष्ट मंत्र आहे. 108 वेळा मुलाला अभ्यास करण्या अगोदर बोलायला सांगा तुम्ही, बघा कशी प्रगती होईल हळूहळू. असं नाही की आज मंत्र म्हटलं म्हणजे मुलगा आजच माझा टॉपर बनणार नाही, हळूहळू प्रगती होईल. रोजची प्रॅक्टिस त्याला सवय पण लागेल आणि त्याच्याकडे खूप चांगली एनर्जी सुद्धा येईल. प्रत्येकाला कर्ज आहे, प्रत्येकाला EMI, पैसा असला तरी आपण काय करतोय आजकाल क्रेडिट कार्ड्स यूज करतोय. TV पाहिजे क्रेडिट कार्ड, फ्रीज पाहिजे क्रेडिट कार्ड, मोबाईल सुद्धा क्रेडिट कार्डवर आपण विकत घेतो. काही झालं की क्रेडिट कार्ड यूज करतो. शिवाय फ्लॅटचं रेंट आहे किंवा गाडी घेतली, काहीतरी बाईक घेतली, काहीतरी आपलं असतं आणि EMI चालूच असतात. तर या कर्जातून जर मुक्ती हवी असेल ना, खूप सुंदर असा मंत्र आहे महादेवांचा. मंत्र असा आहे ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः. या मंत्राचा रोज 108 वेळा जप करा आणि याचा प्रभाव सुद्धा खूप चांगला आहे. लवकरात लवकर तुमची कर्जमुक्ती होऊन जाईल. आता समजा एखाद्याला एखादं मूल असेल, समजा एखाद्याला आता आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी आपण जेव्हा मंत्र जप करतो ना, तर तो मंत्र जप असा आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मुलांच्या संरक्षणासाठी आपण मंत्र जाप करू शकतो. जी मुलं खूप लहान आहेत, आजारी आहेत, अशा मुलांसाठी, किंवा आपल्याला भीती वाटत असते ना माझ्या मुलाबद्दल, एक आईकडे एक सेन्सिटिव्ह पॉवर असते आणि सिक्स सेन्स असतो, तिला काहीतरी असं जाणवत असतं. मग अशा वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र मुलांसाठी जपला पाहिजे. मुलांना सुद्धा हा 108 वेळा बोलायला लावला पाहिजे. खूप चांगला असतो, त्याचे खूप इफेक्टिव्ह परिणाम आहेत. लाखो करोडो लोक याचा फायदा घेत आणि आपण मात्र आपल्याला यातली माहितीच नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, समजा तुम्ही नोकरी करत असाल, प्रमोशन हवं असेल तुम्हाला, म्हणजे प्रगती पाहिजे तुम्हाला. प्रगती म्हणजे कोणते बिझनेस असू दे किंवा जॉब असू दे, साध्या हाऊसवाईफ वर्क फ्रॉम होम काही करत असेल त्यात प्रगती असू दे. मुलांना सुद्धा हा मंत्र जप करायला लावणं खूप चांगलं आहे. ही प्रगतीशी संबंधित मंत्र आहे. तो मंत्र म्हणतात ओम गंग गणपते नमः. गणपतीचा मंत्र करिअर ग्रोथसाठी जर काय हवं असेल तर गणपतीचा आशीर्वाद हवा असतो. गणपतीचा मंत्र जप केल्याने आपल्याला खूप फायदा होतो याचा. एक गणपती हा विषय निघाला म्हणून सांगते, बऱ्याच रील्समध्ये वगैरे तुम्ही ऐकलं असेल, गणपतीचा फोटो आपल्या घरात एकच असावा, कारण गणपतीच्या पाठीमागे अलक्ष्मीचा वास असतो. एक गणपती आपल्या घरात असं म्हटलं जातं, एक गणपती आपल्या घरात असेल ना तर तो विघ्न विनाशक आहे, तो आपली खूप संरक्षण करतोय सगळं. दुसरा गणपती म्हणजे समजा दोन गणपती झाले, एखादी मूर्ती आहे आणि एक फोटो आहे, तर तो बुद्धीचा नाश करतो. आणि तीन मूर्त्या झाल्या किंवा तीन फोटो झाले गणपती तर सर्वनाश, कारण मल्टिपल अलक्ष्मीच त्याच्यासोबत आल्यात ना, मागे अलक्ष्मीला बसवलं. म्हणून जेव्हा दरवाजाच्या बाहेर जेव्हा आपण गणपतीचा फोटो लावतो ना, तेव्हा तेव्हा काय होतं, गणपतीची पाठीमागे अलक्ष्मी असल्यामुळे अलक्ष्मी घरात राहते. मग तिला जर आपल्याला नको असेल तर दोन्ही साईडला गणपतीचे फोटो, म्हणजे या साईडने दरवाजावर पण गणपतीचा फोटो असेल तर या साईडने पण सेम फोटो आपल्याला लावायचा आहे, जेणेकरून जी काही दरिद्रता असेल, अशांती असेल, अशुभ लाभ असतील ते असे चिरडले जातील मध्ये आणि आपल्याला त्याचा खूप चांगला लाभ भेटेल. त्यानंतर समजा आपल्याला काहीतरी त्यानंतर ग्रहदोष जर असतील तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र हा मंत्र बोलला जातो. तर हा मंत्र 3 वेळा सांगितला. एक म्हणजे सर्वात पहिला धनप्राप्तीसाठी, ग्रहशांतीसाठी किंवा ग्रहांचा काही दोष असेल तर, आणि तिसरं म्हणजे आपल्याला मुलं असतील तर त्यांच्या मुलांच्या संरक्षणासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला जातो. आता हे झाले प्रत्येक परिस्थितीला कोणत्या परिस्थितीला कोणता मंत्र जपला पाहिजे हे झालं. त्यानंतर समजा सकाळी जेव्हा तुम्ही देवाची पूजा करताना तेव्हा तुम्ही जर या मी 5 मंत्र सांगते, त्या 5 मंत्रांचा जप केला ना, कोणती चुकीची गोष्ट निगेटिव्ह तुमच्या घरात येणार नाही, तुमची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. तुम्ही करून बघा. तुम्ही सकाळी आंघोळीची जी काही वेळ असेल ते गृहस्थी आहे म्हणजे सगळं घर मुलं सांभाळून आपल्याला पूजा करावी लागते. ते सगळं झाल्यानंतर जेव्हा आपण पूजा करत तेव्हा तर पाचच मंत्र एक एक वेळा जरी म्हणालात ना तरी बस झालं. सगळ्यात पहिलं म्हणजे ओम कुलदेवताभ्यो नमः, दुसरं ओम पितृदेवताभ्यो नमः, तिसरं ओम स्थानदेवताभ्यो नमः, चौथा आहे ओम वास्तुदेवताभ्यो नमः आणि पाचवा आहे ओम ग्रामदेवताभ्यो नमः. या पाचही मंत्रांचा जप जर तुम्ही 108 वेळा केला तर उत्कृष्ट, जमत नसेल एकदा केला तरी बस.
सगळ्यात पहिलं कुलदेवता स्मरण झालं आपलं. त्यानंतर वास्तुदेवताभ्यो नमः, आपल्या वास्तूच्या देवाला आपण नमन केला. ओम स्थानदेवताभ्यो नमः, आपलं ज्या स्थान आहे त्या स्थानाचा कोणतरी मालक असेल ना, त्या मालकाचं आपण आठवण काढली. त्यानंतर ओम पितृदेवताभ्यो नमः, पितृदेवतांना आपण नमस्कार केला. आणि त्यानंतर जेव्हा आपण ओम ग्रामदेवताभ्यो नमः, म्हणजे आपण ज्या गावात राहतो त्या गावातली एक ग्रामदेवता असेल त्या ग्रामदेवताला आपण नमस्कार केला. या पाचही देवतांचे जर आशीर्वाद तुमच्यासोबत असतील ना तर जगात तुम्ही काही तुम्ही मनात इच्छा आणली ना तर ती मनाची इच्छा तुमच्या पूर्ण होते. करून बघा, काही चुकीचं नाही करायला. हे पाच मंत्र पाच देवतांचे ते खरंच गरजेचं आहे. तुम्ही जर अगोदरच्या काळातलं आपल्या आई पण आता नसेल पण आजी पणजी वगैरे त्यावेळी जर तुम्ही बघितलं ना तर तुम्ही वास्तूला ते आपण गावात वाड्या ठेवतो जेवण बनवल्यानंतर काहीतरी असेल प्रोग्राम तेव्हा कुलदेवताला काढली जाते. वास्तुदेवताकडे म्हणजे आपली वास्तू घरात आपण जी वास्तू असते ना आपली वास्तू शांती आपण करतो त्या वास्तूकडे आपली नैवेद्य दाखवला जातो. पितरांना आपल्या छतावर दाखवलं जायचं. त्यानंतर ग्रामदेवतेसाठी आपला नैवेद्य काढला जायचा आणि सगळ्यात मस्त स्थानदेवतेसाठी बाहेर देव जेवण ठेवलं जायचं. ते ते सगळं त्या आजीला सगळं माहीत होतं, आजीला पणजीला. पण जसं जसं मॉडर्न टेक्नॉलॉजी आली, आपण थोडं थोडं ग्रोथ होत झालं, आपले विचारसरणी बदलत गेली आणि आपण ह्या गोष्टी सगळ्या पाठी टाकत गेलं. आणि आत्ता अशी वेळ झाली की त्या सगळ्या गोष्टी आपण परत करायला सुरुवात केली. कारण आपलं असं झालं की हे काही महत्त्वाचं नाही आहे, आपण सगळं मस्त नवीन सगळं मॉडर्न लाईफ जगणार आणि त्यात आपण सगळेजण होतो आणि त्यात सगळी प्रगती आपल्या आई आपण त्यात सगळे निघत आहोत. पण आत्ता जी पिढी आहे त्यांना प्रॉब्लेम फेस करावे लागतात. जेव्हा ते ज्योतिषांकडे जातात, पंडितांकडे जातात, आचार्यांकडे जातात, तेव्हा आचार्य त्यांना सांगतात पहिलं हे करा, पहिले ह्या देवतांचं आगमन करा, त्या देवतांना जागृत करा, त्यांना नैवेद्य दाखवा, पहिलं त्यांचं नामस्मरण करा, नंतर बाकीच्या. समजा तुमचे पितृदेवच खुश नसतील, तुमची ग्रामदेवताच खुश नसेल, तुमचे वास्तुदेवच तुमच्यावर खुश नसतील तर कसं होणार? कसा तो देव साक्षात परमेश्वर तुमच्या घरी येऊन राहील? त्यासाठी पण ते वास्तूने त्यांचं स्वागत केलं पाहिजे की नाही? तर अशी बरीच माहिती, बऱ्याच गोष्टी असतात त्या आपण अवॉइड करतो, इग्नोर करतो. असं करू नका. व्हिडिओमध्ये बरंच काही सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही आवडलं नसेल तर ते पण सांगा, म्हणजे जेणेकरून मी माझी चूक सुधारेन. तर पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.